बरेचसे प्रश्न येतात, तर त्याच्यामध्ये आपण महत्त्वाचा प्रश्न घेऊया. 1 ते 100पर्यंतच्या मूळ संख्या किती आहेत आणि काय आहेत, हा प्रश्न आपल्याला नेहमी येत असतो. पहा, तर 1 ते 10, 1 ते 10 याच्यामधल्या ज्या मूळ संख्या आहेत पहा, 2, 3, 5 आणि 7, एकूण 4 संख्या 1 ते 10मध्ये आहेत. त्यानंतर 10 ते 20, 10 ते 20 याच्यामध्ये 11, 13, 17 आणि 19 अशा एकूण 4 संख्या या ठिकाणी आहेत. त्यानंतर 21 ते 30 दरम्यान कुठल्या आहेत पहा, 23 आणि 29 अशा 2 संख्या आहेत. त्यानंतर 31 ते 40, 31 ते 40 या दरम्यान 31 आणि 37 या 2 संख्या आहेत. त्यानंतर 41 ते 50 यामध्ये 41, 43 आणि 47 अशा 3 मूळ संख्या आहेत. त्यानंतर 51 ते 60 दरम्यान, 51 ते 60 दरम्यान पहा 53 आणि 59 अशा 2 संख्या आहेत. त्यानंतर 61 ते 70 यामध्ये 61 आणि 67 अशा 2 संख्या आहेत. त्यानंतर 71 ते 80 या दरम्यान 71, 73 आणि 79 अशा प्रकारच्या संख्या आहेत. त्यानंतर 81 ते 90 दरम्यान 83 आणि 89, 83 आणि 89 अशा प्रकारे 2 संख्या आहेत. 71 ते 80मध्ये 3 संख्या आहेत आणि 91 ते 100 दरम्यान फक्त एकच संख्या आहे, ती आहे 97. म्हणजे अशा मिळून अशा प्रकारे जर आपण मोजलं तर एकूण 25 मूळ संख्या आपल्याला 1 ते 100मध्ये पाहायला भेटतात. किती संख्या आहेत? 25. दुसरा आपल्याला प्रश्न येतो पहा, याच्यामध्ये 1 ते 25 पर्यंतच्या, 1 ते 25 पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची बेरीज किती? मूळ संख्यांची बेरीज किती आहे? तर बेरीज लक्षात घ्या 100 आहे. किती बेरीज आहे? 100 आहे. 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या जोड्या, जोडमूळ संख्यांच्या जोड्या.
किती आहेत एकूण? एकूण आहेत पहा 8. एकूण जोड्या आहेत 8. आता त्या कुठल्या कुठल्या आहेत पहा, 3 व 5 पहिली जोडी, त्यानंतर दुसरी जोडी आहे 5 आणि 7, तिसरी जोडी आहे 11 13, चौथी जोडी आहे 17 आणि 19, पाचवी जोडी आहे 29 आणि 31, सहावी जोडी आहे 41 आणि 43, पुढची आहे 59 आणि 61 आणि शेवटची जोडी आहे 71 आणि 73. पहा अशा 3 1 2 3 4 5 6 7 आणि 8 अशा एकूण 8 जोड्या आहेत. यावर सुद्धा आपल्याला बरेचसे प्रश्न येत असतात. की एखादा प्रश्न असा येऊ शकतो पहा की 1 ते 100 मध्ये क्रमाने येणाऱ्या मूळ संख्यांच्या जोड्यांमध्ये किती जोड्यात 6चा फरक आहे? कितीचा? 6चा फरक आहे. तर एकूण अशा किती जोड्या आहेत? तर 6 जोड्यात. पहा किती जोड्या आहेत? 6. त्या कोणत्या कोणत्या आहेत? 23 आणि 29 पहिली जोडी, दुसरी जोडी आहे 31 आणि 37, तिसरी जोडी आहे 47 आणि 53, चौथी जोडी आहे 61 आणि 67, पुढची जोडी आहे 73 आणि 79, त्याच्या पुढची जोडी आहे 83 89. अशा प्रकारे एकूण 6 जोड्या आपल्याला पाहायला भेटतील. आणखी एक प्रश्न येतो पहा याच्यामध्ये की 11 ते 100, 11 ते 100 पर्यंत, 11 ते 100 पर्यंत जेवढ्या मूळ संख्या आहेत, मूळ संख्या आहेत त्यातील मूळ संख्यांचे अंकांची अदलाबदल केल्यास तीच मूळ संख्या मिळते. अदलाबदल केल्यास मूळ संख्याच मिळते आपल्याला, परत मिळते. अशा कोणत्या कोणत्या संख्या आहेत? तर अशा कोणत्या कोणत्या संख्या आहेत पहा, 11 आणि 13. पहा, यांचे अंक बदल केले तर आपल्याला मूळ संख्या मिळतात. 1ची अंक बदल केली 1 1 मिळते, 3ची बदल 31 येतात, तरी पण मूळ.